मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला स्वप्न पडत असेल, सर्वांना स्वप्न पडतात, पण त्यातही काही स्वप्न खूप आनंद देणारे आणि हवे हवेसे वाटणारे सुद्धा असतात. म्हणजे काही स्वप्न हे चांगले असतात, ज्याने आपल्याला खूप आनंद वाटतो, पण काही स्वप्न हे खूप खराब असतात, खूप चिंतादायक असतात आणि खूप भीती निर्माण करणारे असतात किंवा बरेचदा आपण घाबरूनसुद्धा ती स्वप्न बघितल्यामुळे उठून बसतो. अशा स्वप्नांना बघितल्यानंतर आपल्याला खूप काळजी वाटते आणि असे वाटते की तसेच होणार तर नाही. कधीकधी आपल्याला असं दिसते की आपला ॲक्सिडेंट झालेला आहे किंवा कोणा जवळच्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणीतरी खूप दुःखाच्या स्थितीमध्ये आहे. असे अनेक भयानक स्वप्न आपल्याला दिसतात आणि त्यामुळे अस्वस्थपणा खूप आपला वाढतो. आपल्या चिंता, ताणतणाव, भीतीही निर्माण होते. असेच आपल्याही बाबत होत असेल आणि या स्वप्नांनी आपली झोप उडत असेल तर नक्की काय करावे? मित्रांनो, असे स्वप्न पडल्यानंतर आणि आपली घाबरण्याची स्थिती जेव्हा निर्माण होते तर नक्कीच जे स्वप्न आपल्याला पडलेलं आहे तर तो विचार थांबवणं खूप गरजेचं असतं. कारण तो विचार जर सतत आपण करत राहिलो तर त्याची वारंवारिता खूप वाढते आणि नंतरच्या स्थितीमध्ये आपल्या तसेच तरंग निर्माण होत असतात. तसाच विचार आपण वारंवार करतो आणि तसेच घडेल का अशी चिंता निर्माण होते. बरेचदा असे विचार करण्यातून समोरची स्थिती निर्माण होण्यास तशीच मदत होत असते. म्हणून या ठिकाणी आपण एक गोष्ट करू शकतो. असे स्वप्न जर आपल्याला दिसले तर दुसरे स्वप्न किंवा दुसरा विचार, दुसरी कल्पना तीही चांगली, त्याच्या विरुद्ध बाजूची, तर ती बघणे आपण सुरू करायला पाहिजे. ज्याही इच्छा आपल्या आकांक्षा आहेत, जे विचार चांगले आहेत, ज्या कल्पना चांगल्या आहेत, तर त्या आपण त्या ठिकाणी आवर्जून आणणे खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर आधीचा विचार, आधीच्या कल्पना, आधीचे स्वप्न हे आपल्याला स्वस्थ बसू देणार नाही. म्हणून लक्षात घ्यावे, त्याच वेळी चांगले विचार, चांगले कल्पना, चांगले चित्र रंगवणे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा उपाय नक्कीच करून बघा.
घाबरण्याबाबतचे जे स्वप्न आहे आणि त्यामुळे आपली जी होणारी घाबरण्याची स्थिती आहे, भीती, चिंता वाढण्याची स्थिती आहे, ही नक्कीच कमी होण्यास मदत होईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला आपण बघणे शिकलो पाहिजे. आपण ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.